अवघ्या 200 रुपयांसाठी देशासोबत गद्दारी करणाऱ्या एका व्यक्तीला गुजरातमधून अटक करण्यात आली आहे, अशी माहिती समोर आली आहे. माहितीनुसार या तरुण व्यक्तीने भारताबाबतची महत्वाची माहिती पाकिस्तानच्या नौदलातील अधिकाऱ्याला पुरवली आहे, ज्यामुळे भारताला मोठ्या प्रमाणात नुकसान पोहोचू शकते. हा प्रकार उघडकीस येताच गुजरातच्या दहशतवादी विरोधी पथकाने शुक्रवारी आरोपीला अटक केली आहे. माहितीनुसार आरोपीने काही संवेदनशील फोटो गोळा करून पाकिस्तानला पाठवले होते. आरोपी हा मागच्या 3 वर्षापासून गुजरातच्या ओखा किनारपट्टीवरील डिफेन्स बोटवर वेल्डिंग, इलेक्ट्रिकल आणि फर्निचरचं काम करत होता. त्याने ही गद्दारी केल्याचं समोर आलं आहे. दररोज 200 रुपये मिळावे म्हणून 33 वर्षीय दीपेश नावाचा हा तरुण पाकिस्तानसाठी हेरगिरी करत होता, असा धक्कादायक खुलासा गुजरातच्या दहशतवादी विरोधी पथकानं केला आहे. गुजरातमधील द्वारका येथे काम करणारा दीपेश गोहिल हा फेसबुकवर साहिमा या कथित पाकिस्तानी नौदलातील महिला अधिकाऱ्याच्या संपर्कात होता. दीपेश गोहिल याने द्वारकेतील ओखा भागातून संवेदनशील फोटो गोळा केले आणि ते पाकिस्तानला पाठवले, अशी माहिती एटीएसने दिली आहे. दीपेश याने जेट्टीवर येणाऱ्या तटरक्षक दलाच्या जहाजांची संवेदनशील माहिती पाकिस्तानला दिल्याच्या आरोपाखाली गुजरात एटीएसने दीपेश गोहिलला अटक केली आहे. आणि माहितीनुसार दीपेश हा एका गुप्तहेराकडून दररोज 200 रुपये घेत असे आणि आतापर्यंत दीपेशने संवेदनशील माहिती पुरवून सुमारे 42,000 रुपये कमावले होते, अशी माहिती देखील समोर आली आहे. माहितीनुसार ओखा बंदरात काम करताना फेसबुकच्या माध्यमातून तो पाकिस्तानी गुप्तहेराच्या संपर्कात आला आणि पाकिस्तानी जो गुप्तहेर आहे त्याने फेसबुकवर साहिमा नावाचे बनावट प्रोफाईल तयार करून दीपेशशी मैत्री केली होती. ओखा बंदरात येणाऱ्या भारतीय तटरक्षक जहाजांची नावे आणि क्रमांक पाकिस्तानी गुप्तचरांना पुरवण्याचे काम दीपेशकडे होते.